अंबरनाथमधील पद्मश्री मधु मंगेश कर्णिक साहित्य उद्यानाची दुरवस्था झाली आहे. पूर्वेच्या हुतात्मा चौकातील या उद्यानात मद्यपींचा वावर वाढल्याने नागरिकांमधून नाराजी व्यक्त केली जातेय. पालिकेच्या दुर्लक्षामुळे साहित्य उद्यानात अस्वच्छता, नशेखोर, मद्यपी रोमियोंची वाढती संख्या नागरिकांसाठी डोकेदुखी ठरू लागली आहे. या उद्यानात रात्रीच्या वेळी मद्यपींच्या दारू पार्ट्या होत असून उद्यानात दारूच्या रिकाम्या बाटल्यांचा खच पाहायला मिळतोय. हे उद्यान संत, देशभक्त, समाजसुधारक आणि थोर कवी लेखकांच्या योगदानाची आठवण करून देण्यासाठी तयार करण्यात आलं होतं. मात्र सध्या त्याच उद्यानाची स्थिती अत्यंत दयनीय झाली आहे. उद्यानात मुलांच्या खेळण्यासाठी जागा असली तरी गवत वाढल्याने खेळणे कठीण झालंय. दिवसा नागरिकांना येथे अस्वच्छतेचा सामना करावा लागतोय, तर संध्याकाळी लाईट नसल्याने प्रेमीयुगुलांचे अश्लील चाळे देखील उद्यानात सुरू असतात. त्यामुळे पालिका प्रशासनाने तातडीने उद्यानाची स्वच्छता आणि डागडुजी करावी, तसंच मद्यपींच्या वावराला आळा घालण्यासाठी उद्यानामध्ये सुरक्षा रक्षकाची नेमणूक करावी, अशी मागणी नागरिकांमधून केली जात आहे. पूनम मॅकेटिस, 3D news, Ambernath.